नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मित्रांनो, आजचा व्हिडिओ खतरनाक आणि धास होणार आहे. वातावरण खूप सुंदर झालेलं आहे आणि मित्रांनो पाऊस चालू आहे आणि आता थोडा पाऊस झालेला आहे आणि जस्ट तुम्हाला दाखवतो, रानामध्ये पाणी पाणी झालेलं आहे. शेतामध्ये दिसत आहे तुम्हाला हे पाणी, खड्ड्या खुड्ड्यानी आणि रस्त्यानी पाणी झालेलं आहे मित्रांनो. हे दिसत आहे तुम्हाला पाणी, रानामधून सुद्धा पाणी बाहेर निघालंय दिसत आहे तुम्हाला. आणि झालेलं आहे चिखल सगळीकडे, चिखलातून चाला येत नाही मित्रांनो. या साईडला पाहू शकता शेतामधून नांगरटीचं रान आहे मित्रांनो. नांगरटीच्या रानामध्ये सुद्धा पाऊस झालेला आहे आणि पाणी पाणी साचलेलं आहे इथं दिसत आहे तुम्हाला. आणि अजून आभाळ असं काळच राहिलेलं आहे, आभाळ पण अजून आहे मित्रांनो. पाऊस अजून सुद्धा येऊ शकतो, त्याची काय गॅरंटी सांगता येणार नाही. तर दिसत आहे हिरवळ, पाठीमाग घास, ओलं झालेलं आहे सगळं वातावरण, ओलं चिंब म्हणू आपण. आणि आता आपण थोड्याच वेळात इकडं तिकडं फेरफटका मारणार आहोत मित्रांनो. आजचा व्हिडिओ एंडपर्यंत बघा, स्किप करू नका मित्रांनो. आलेला आहे पाऊस आणि पहा पाऊस, आज खूप जोराचा पाऊस आहे मित्रांनो आणि सगळं पाणी पाणी दिसत आहे. खूप जोराचा पाऊस आहे मित्रांनो. आपल्याला जायचं होतं बाहेर पण जाता येईना मित्रांनो. पाऊस झाला मोठा. धुवाधार पावसाची बारिश झालेली आहे मित्रांनो आणि आपण आता पावसात फिरणार आहोत. पाणी पाणी झालेलं आहे सगळीकडे. वा, किती सुंदर नजारा दिसत आहे मित्रांनो तुम्हाला.
आणि मित्रांनो, आपण चाललेलो आहे पाण्यातून, आपल्याला जाता येत नाही तरी पण चाललेलो आहे फिरत. आणि शेतकऱ्याला मित्रांनो पावसाची गरज पडत असती, त्याच्याशिवाय नाही काय. हे दिसत आहे शेतामधून पाणी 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 झालेलं आहे. चांगल्या प्रकारे पाऊस झालेला आहे मित्रांनो. ह्याच्या अगोदर एक दोन पाऊस झाले होते, पण ते जरा थोडेसे कमी झाले होते. पण आजचा जी पाऊस झालेला आहे ते बऱ्यापैकी झालेला आहे. शेतामधून पाणी निघालेलं आहे, दिसत आहे तुम्हाला चांगले. आता ह्याच्यावरती बाजरी, ह्या ह्याच्यावरती मका वगैरे, आता ऊस लागणी वगैरे होऊ शकतात मित्रांनो. या पावसामध्ये सुपर डुपर वातावरण झालेलं आहे. शंभू चाल चल, मी चाललो शेतामध्ये रानातून फिरत फिरत. पाणी पाणी नाही पडलेलं. घरचे मित्रांनो आवाज देत आहेत. ही आहे नारळ आणि या नारळाचं नारळ पडलेत का म्हणतायत, चेक कर म्हणतायत. आणि आपण चेक करत आहोत, पण नारळ कुठे दिसत नाही नारळाच्या बुडामध्ये. तरी पण आपण पुढे चाललेलो आहे मित्रांनो. आता चला तर मग पुढे जाऊया. या साईडला काय टाकलेलं आहे? There is a no idea. Sorry मित्रांनो, आपण पुढे चाललेलो आहे. आणि ही आहे रस्ता. रस्त्यावरती सुद्धा मित्रांनो पाणी झालेलं आहे. वा वा भाई वा, कसं आहे वातावरण. चला तर मित्रांनो, हा झालेला आहे पाऊस आणि चांगलं पाणी पाणी झालेलं आहे. हिरवीगार शेत आहे दिसायला लागलेले आहे तुम्हाला. आणि अजून बी मेघराजा आवाज देतोय, धाड धाड काढ काढ. चला पुढे जाऊया मित्रांनो. हा आहे पावसाचा पाण्याचा लोट, हे दिसत आहे तुम्हाला. आणि लांब दुरून व दूरवरनं पाणी येत आहे मित्रांनो. पाणी व्हायचं चालू झालेलं आहे. पाऊस चांगल्या प्रकारे झालेला आहे. खूप सुंदर नजारा दिसत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
मित्रांनो, वीज कडाडत आहे, आवाज देत आहे आभाळामध्ये दहाड शिर. दिसत आहे का मित्रांनो? आभाळामध्ये अजून सुद्धा वीज कडाडते आहे आणि आवाज देत आहे, म्हणजे पावसाला अजून पण जोर असेल असं ग्राह्य धरू आपण. ही आहे हिरवळ आणि झालेलं आहे कोकण. कोकण आणि हिरवळ झालेली आहे मित्रांनो, हिरवीगार हिरवळ आहे. नाईस. आणि ही आहे मित्रांनो चकूचं झाड आणि कसं दिसतंय झाड. म्हशीच्या खाली सगळी घाण झालेली आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला चारी बाजूने. आणि वातावरण काहीतरी असं झालेलं आहे मित्रांनो, हिरवीगार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आपण आलेलो आहे पंच रस्त्याला. पंच रस्त्याला उभा आहे मित्रांनो. आणि पंच रस्ता ओला झालेला आहे मित्रांनो. या साईडला पण दिसत आहे तुम्हाला, शेतामध्ये पाणी वाहतंय आणि सगळं वातावरण एकदम चिंबमय झालेलं आहे. या साईडला पहा तुम्ही, रस्ता ओला आहे, खड्ड्या कुड्ड्याने पाणी आहे दिसत आहे मित्रांनो. तर हे असं झालेलं आहे वातावरण आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजचं वातावरण सुपर आणि अजून आभाळच भरलेलं आहे मित्रांनो. दिसत असेल तुम्हाला आभाळ आहे अजून. तर अजून पाऊस यायचा म्हणजे येईल काय सांगता येत नाही. तर मित्रांनो, आजचं वातावरण शांत सुंदर आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. चला.